Audio Jungle.
हो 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 नारळ जरा
टक्के महिला घेणार आहेत आम्ही.
लॉक नाही त्याला.
कोण राहिलं का? या या, काका या. झालं संपलं का? रुपाली दोघी या, एका टायमात दोघी या.
हा फोड, दोघांनी हात लावून काय काय बाईट द्या.
कोण कोण बोल एरिया बघा आता कुठे गेला निरंजन?
दहा पंधरा मिनिटं लागेल.
एरिया सांग, कुठल्या कुठल्या एरियात आता लावल्यात आपण?
तो स्वराज्यनगरचा बोर्ड आहे ह्यो.
हा
स्वराज्यनगर पासून आत गेलेला आहे तो.
हा हा
पवार काकांच्या घराकडे आहे, अनिल पवार काकांच्या इकडे आहे तो.
हा हा
तो ज्योतिर्लिंग किराणा मालापासून वर आलेला आहे, तो मेन रोड आहे.
अच्छा,
हो, वरचा कुठला घ्या की एक कॅमेरा सिलेक्ट करा की.
दहा मिनिटं लागेल.
हा वरती आहे, ग- पुन्हा वहिनींच्या इकडे जाणारा रस्ता आहे.
हा मेन रोड पण एक थोडस
हा
फोन करून येतो, फोन करून येतो, फोन करून येतो.
क्लिअर दिसायला पाहिजे. हे असं वाकडं तिकडे दिसतं ना, दोन्हीकडचे रस्ते क्लिअर दिसायला पाहिजे.
येतो, फोन करून येतो, फोन करून येतो.
आता ही जे फांती आहे ना, ते उद्या परत चेक करून तू सगळे व्यवस्थित लाव. म्हणजे
व्यवस्थित सेट करा.
आवाज बी आवाज बी आहे ना,
हो हो
आवाज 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 लावर आवाज लावर.
आवाज एवढे.
बरोबर.
म्हणजे आता रात्रीचं कोण आलं तरी आपल्याला बाबा कळणार आहे, बाबा या एरियात कोण आलं कोण नाही, कुठल्या एरियात. आपण तुम्ही म्हणता तसं मला साई सोसायटीतल्या भागातल्या लोकांना बी आपण तिकडे वरच्या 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 लोकांना बी आपण तिकडे बी म्हणजे बिबट्याचा बी विषय तिथे बी बसवूया, महत्वाचा विषय तिथं बी बसवायला पाहिजे. म्हणजे चोऱ्याचं जरा थोडंसं आपल्याला निर्बंध येईल. आणि हे कॅमेरे असे गोल फिरतात.
नाही नाही, आता करू.
ठीक आहे, चांगलं केलंय.
ते झालेले आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या भागाचा हा हा जो विकास आहे तो होणार आहे. शब्दही आपल्याला पाठीमागे दिलेला आहे, ते शब्दाला पक्के आहेत. त्यामुळं आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत कशा पोचतील हे आपण लक्षात घ्यावं आणि त्याप्रमाणे आपण ते निश्चितपणे आपलं काम पूर्ण करणार करतील याची आपल्याला खात्री आहे.
श्रीमंत छत्रपती मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांच्या विशेष अ, योजनेतून माननीय फिरोजभाई पठाण, विलासपूर गोळीबार मैदान यांच्या मार्फत सीसी कॅमेरा इथं गोळीबार मैदानामध्ये बसवण्यात आलेले आहे. याच्या माध्यमातून गोळीबारच्या सगळ्या त्या काय जे पूर्वीच्या ज्या चोर वाटा होत्या, जेणेकरून ट्रेन टेस्टिंग म्हणा किंवा गाडीच्या ऍक्सिडेंटचं प्रमाण म्हणा किंवा कोण पर वाटून सापडत होते, त्याच्यामुळे आज एवढं सोयीचं झालंय या सीसी कॅमेरामुळे की भविष्यात कुठलाही आरोपी या गोळीबार मैदानामध्ये कुठलीही दुर्दैवी घटना घडली तर त्याला ते अ, हे पडेल सीसी कॅमेरा. त्याबद्दल फिरोजभाई पठाणचं गोळीबार मैदान व विलासपूरतर्फे अभिनंदन करण्यात येत आहे.
आज अ, श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि रवीने सांगितल्याप्रमाणे मंत्री महोदय हे पंचवीस लाखाचे बाबांच्या माध्यमातनं आणि नगरपालिकेच्या माध्यमातनं मी असू दे, मा- पूनमताई, रुपालीताई, रवी असू दे, माने, हे गोळीबार विलासपूरच्या सगळ्या नागरिकांसाठी मोठी सोय झाली. विलासपूर आणि गोळीबार मिळून आपण अ, सर्व मिळून बत्तीस कॅमेरे लावल्यात. या बत्तीस कॅमेऱ्याला चांगल्या पद्धतीने ते लावा असं महाराज साहेबांनी सांगितलेलं. छोटे लावू नका, मोठे कॅमेरे लावा. थोडे छोटे मोठे छोटे लावले असते तर अजून संख्या त्या कॅमेऱ्याची वाढली असती, पण महाराज साहेबांना सूचना दिली, त्यांनी सांगितलं चांगल्यातले चांगले कॅमेरे लावा, म्हणून आपण अ, हे कॅमेरे लावल्यात. आणि ह्या गोळीबारचा आणि विलासपूरच्या रवीने जसं सांगितलं, चेन स्नॅचिंग असू दे, बाकीच्या चुकीच्या घटना, रात्री चोरी होणे, कुठं कुठं बिबट्या येतो, आपल्या परिसरात बिबट्या बी येतो, त्या परिसरात बी आपण कॅमेरे आणि त्या बाजूला बाबांनी सांगितल्याप्रमाणे तिथं बी लावायचा प्रयत्न करतोय. जितकं आपल्याला विलासपूरमध्ये काम करता येतंय, गोळीबारला काम करता येतंय, हे श्रीमंत छत्रपती आपले नामदार यांच्या माध्यमातून करतोय तो. आम्ही सगळीजण निमित्त आहे. आम्ही ज- काम करताना ज्या पद्धतीनं आम्ही ह्या गोळीबार विलासपूरचा विकास चाललाय हे आपले महाराज साहेबांच्या माध्यमातून चाललंय. तुम्ही सगळ्यांना त्यांना जास्त मताने निवडून दिलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सातारकरांच्या आशीर्वादानं आज बाबा कॅबिनेट मिनिस्टर झाले आणि राज्यातले सगळ्यात मोठं खातं त्यांना आज देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं. त्यांचे पहिलं आपल्या विलासपूरच्या आणि गोळीबारच्या नागरिकांच्या न- वतीनं त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानायला पाहिजे. पुन्हा एकदा मी सांगतो, ह्या गोळीबारचा आणि विलासपूरचा विकास करणारा हे श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेच आहेत. त्याच पद्धतीनं आपण या विलासपूरमध्ये आणि गोळीबारमध्ये जास्तीत जास्त हायमॉस लाईट लावल्या.
ह्या लाईट बी माझ्या हिशोबाने आतापर्यंत पंचेचाळीस अख्ख्या साताऱ्यात कुणी लावल्या नाहीत, तर ते बाबांच्या माध्यमातून आपण विलासपूर आणि गोळीबार म्हणून लावल्या. अजून भरपूर आपल्याला वि- विलासपूरचा आणि गोळीबारचा विकास करायचा आहे. त्रिशंकू भागात असल्यामुळं आपल्याला विकास कमी होता, पण जसं जसं नगरपालिकेत आलो तसं आपण विकास काम करतोय. ज्या पद्धतीनं निरंजन कदमनं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं बाबांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने कॅमेरे लावले, त्याचा निरंजनला मी माझी विनंती आहे, जसे कॅमेरे लावले तसंच कॅमेऱ्याच्या महिना टू महिना कॅमेऱ्याचं हे आपण निगराणी राखायला पाहिजे. कॅमेरे चालू आहेत का लोकांना, नाहीतर आपण नुसतेच कॅमेरे लावले आणि कॅमेरे ते चालू राहायला पाहिजे. ही निरंजन तुझी जबाबदारी, ज्या पद्धतीने तू कॅमेरे लावले चांगल्या पद्धतीनं तशी तुझी जबाबदारी आहे प्रत्येक महिन्याला कॅमेऱ्याचा डी आर चेक करायला.